मोदींच्या प्रचारातील कार्डवर सर्जिकल स्ट्राईकचा उल्लेख केल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे. त्यामुळे आचारसंहिता भंग झाला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तर निवडणूक आयोगानं तसं कार्ड असलेलं कार्यालय सील केलेलं आहे. मुंबईतल्या Khar मध्ये निवडणूक आयोगानं धाड टाकली आणि या कार्यालयातील हे काही पॅम्पलेट्स जे आहेत ते सुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध-, ज्या आहे त्यातून पॅम्पलेटच्या माध्यमातून भाजप सरकार एक प्रकारे मोदींचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, पण काँग्रेसनं या ज्या सर्जिकल स्ट्राईकचं जे इलेक्ट्रॉनिक पॅम्पलेट आहे, कारण की त्यामध्ये म-, जर आपण हे पॅम्पलेट जर बघितलं त्याचा आवाज जो आहे तो आवाज, अ, ज्या पद्धतीने दिला तर त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा आवाज येतो आणि ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक असेल त्याचबरोबर सैनिकांची जी बहादुरी आहे त्याचा कुठेतरी वापर केला आहे अशा प्रकारचा काँग्रेसचा आरोप आहे. आपल्याबरोबर, अ, साठे सर आहेत, मला सांगा की काय तुमचा आक्षेप याच्यावर?
आक्षेप म्हणजे आज आपण पाहतो की निवडणूक आयोगानं निवडणूक सुरू होण्यापूर्वीच स्पेसिफिकली सांगितलं होतं की जी सर्जिकल स्ट्राईक झाली किंवा पुलवामाचा अटॅक असेल त्याच्यात सैनिकांनी केलेली कारवाई असेल, ह्या कुठल्याही कारवाईचा निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान कुठल्याही पॉलिटिकल पार्टीने उपयोग करू नये. आणि आज आपण इथं पाहत आहोत की ज्या प्रकारे भाजपच्या ह्या ह्या यांच्या ह्या इथल्या षडयंत्र जे चाललेले इथल्या ह्या कार्यकर्त्यांच्या ऑफिसमध्ये ज्या प्रकारचं इलेक्ट्रॉनिक कार्ड केलंय आणि त्या इलेक्ट्रॉनिक कार्डमध्ये मोदींचा व्हॉइस मेसेज आहे की ज्याच्यात त्यांनी सर्जिकल स्ट्राईक ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला. हे चित्र पहा इथं आपण कशा प्रकारे केलेले आहे. त्याचबरोबर इथे मागे भारतीय जनता पार्टीचं नाव आहे. हे एका कार्डची किंमत साधारण अडीचशे रुपये आहे. इथं लाखोच्या संख्येने कार्ड आहेत, म्हणजे करोडो रुपये आज त्यांनी ह्या ठिकाणी खर्च केले आहेत. ह्याची कुठलीही परवानगी नाही, प्रकाशक नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की सत्तेने उन्मत्त झालेली भारतीय जनता पार्टी कुठल्या प्रकारे कशा प्रकारे लोकशाहीची सगळी जी पायमळण करते, निवडणूक आयोगाच्या सगळ्या नियमांचं पायमळण करते, ह्याच्यावरती तातडीनं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचं असं म्हणणं आहे की अमित शहा जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाजपचे यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे व ही जी मालमत्ता आहे ज्या मालमत्तेमध्ये हा सगळा प्रकार घडतोय ह्याला तुरंत सील करण्यात यावं.
अ, सील करण्यात यावं, कारण की ज्या पद्धतीने आपण बघितलं की कुठेतरी, अ, सैनिकांचा जो, अ, श-, शहीदपणा आहे तो कुठेतरी वापरला जातो याच्यात.
नाही, सैनिकांचा शहीदपणा इथे स्पष्टपणे दिसतोय की सैन्याच्या नावावर मतं मागण्याचा एक लाचारीचा प्रयत्न आज मोदीजी आणि त्यांची भारतीय जनता पार्टी करते. ज्या पद्धतीने आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की चौकीदार चोर आहे, या चोराचं हे नवीन दुसरं उदाहरण आहे की चौकीदार चोर कसा आहे. तर चौकीदार इकडे चोरी करतोय, इकडे सर्जिकल स्ट्राईक लिहितोय, सैन्याच्या नावावर मतं मागतोय.
भारतीय जनता पार्टीच्या नावावर स्वतःचं स्टिकर लावतोय, प्रकाशकाचं नाव नाही. म्हणजे आम्ही जे नेहमी सांगत आलो की इस देश का चौकीदार नरेंद्र मोदी चोर है, वो चोर कैसा है ये उसका त्याचं हे चांगलं प्रतीक आहे की कशा पद्धतीने फसवण्याचा आणि लोकांना लुबाडण्याचा जो प्रयत्न. आज तीनशे रुपये किंमत आहे, हजारो बॉक्सेस इकडे भरलेले आहेत, याची किंमत किती होते? हा संपूर्णपणे हा जो पैसा आहे, ही जी रक्कम आहे, ही ते दाखवणार आहेत का आणि कशा पद्धतीने दाखवणार आहेत? म्हणजे पूर्णपणे निवडणूक आयोग आणि लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आज इथे काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाच्या मदतीने आम्ही उघडकीला आणलेली आहे. आमचे सगळे नेते सचिन सावंत आहेत, पृथ्वीराज साठे आहेत, मी स्वतः आहे, इतरही आमचे नेते इकडे उपस्थित आहेत आणि यांच्या समोर आम्ही ही धाड घातलेली आहे. याच्यात ज्यांचा आवाज आहे, कारण हा आवाज ज्या अर्थी मोदींनी याच्यासाठी दिलेला आहे त्या अर्थी मोदींना याची कल्पना आहे की कशासाठी हा आवाज वापरला जाणार आहे. त्याच्यामुळे या देशाचा चौकीदार हा चोरच नसून खोटारडा पण आहे आणि या चोरीमध्ये देशाचा चौकीदार सामील आहे हे याचं उत्तम उदाहरण आहे.
निश्चित आपण जर बघितलं तर कुठेतरी हे इलेक्ट्रॉनिक संदेश जे आहे त्या संदेशाच्या माध्यमातून लोकांना भुलवायचा प्रयत्न केला जातो अशा प्रकारचा काँग्रेसचा आरोप आहे. आणि याची कुठलीही परवानगी नाहीये, कारण की याच्यावरती प्रशासकाचं जे नाव आहे ते नसल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. कॅमेरा राम बरीकसह सुनील काळे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.